नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मकर संक्रांत विशेष गव्हाच्या पिठापासून तिळाची महिनाभर टिकणारी खुसखुशीत आणि खमंग अशी करंजी बनवणार आहोत. करंजी इतकी खुसखुशीत आणि खमंग बनते की महिनाभर काय, अगदी बनवल्याबरोबर दोनच दिवसांमध्ये संपून जाईल. बऱ्याच वेळेला गव्हाच्या पिठापासून बनवलेले पदार्थ अगदी लगेचच नरम पडतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी पीठ भिजवण्यापासून ते करंजी तळेपर्यंतच्या सर्वच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, म्हणजे तुमची करंजीसुद्धा अगदी संपेपर्यंत खुसखुशीत आणि खमंग राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे आपण करंजीसाठीचं पीठ भिजवून घेतोय, तर त्यासाठी इथे मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने इथे अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड घेतला तरीही चालेल, बारीक घेतला तरीही चालेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्या घरातील प्रमाण मोजताना कोणतीही एक वाटी फिक्स करायची आहे आणि त्याच वाटीने इथे सर्व साहित्यांचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आता इथे दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता हे तूप जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचंच इथे मी घातलेलं आहे, गरम किंवा कोमट अजिबात केलेलं नाही आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून मीठ आणि तूप जे आहे ना ते सर्व या पिठाला असं एकजीव होऊन जाईल. आता यामध्ये काही पाणी घालायचं आहे, एकदमच पाणी घालायचं नाही आहे. सुरुवातीला पीठ मळण्यासाठी आपण जे रेग्युलर पीठ मळतो त्यावेळेला जसं आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करत जातो तसंच इथे पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग हे जे पीठ आहे ते पातळ होऊन जाईल आणि आपल्या मग करंज्या इथे बनणार नाही आहेत. तर खूप जास्त घट्टही न मळता आणि खूप जास्त पातळही न मळता अगदी सैलसर असंच आपल्याला हे जे पीठ आहे ना ते मळून घ्यायचं आहे. रवा घातल्यामुळे हे जे पीठ आहे ना ते पाणी शोषून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट जर का हे पीठ भिजवलं तर रव्याला फुलण्यासाठी जागा मिळणार नाही आहे, त्यामुळे सैलसर असंच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटं हे पीठ असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शक्यतो असे हे साहित्य भाजून घेताना जाड तळाची कढई असावी, म्हणजे जे काही साहित्य आहे ते खमंग आणि कुरकुरीत असं भाजलं जातं. आता हे शेंगदाणे जे आहेत ना ते अगदी आपल्याला बारीक गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे, नाहीतर मग आतपर्यंत ते कच्चे राहू शकतील आणि कच्चे राहिल्यामुळे आपण जो पदार्थ बनवणार आहे तर तो लगेचच खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी आतपर्यंत हे शेंगदाणे भाजले जावेत तर इथे ही काळजी घ्यायची आणि अगदी मंद गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण ज्या वाटीने इथे अर्धी वाटी शेंगदाणे मोजले त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी तीळ घ्यायचे आहेत. आता इथे मी गावरान पद्धतीचे तीळ घेतलेले आहेत, तुम्ही इथे पॉलिश तीळ वापरले तरीही चालेल. आता हे तीळसुद्धा आपल्याला अगदी खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्तही भाजायचे नाहीयेत, नाहीतर मग हे कडवट देखील लागतात. सतत हलवत मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. करंजी खाताना खमंग असा फ्लेवर येतो आणि त्याचबरोबर जो आपण पदार्थ बनवणार आहोत तर तो सुद्धा अगदी भरपूर दिवस टिकणार आहे. म्हणूनच तीळ व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे. खमंग असे चटचट उडेपर्यंत तीळ भाजून झाल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये ज्या वाटीने तीळ मोजले ना त्याच वाटीने इथे एक वाटी किसलेलं खोबरं घालायचं आहे. तिळाच्या करंजीमध्ये असं खोबरं घातल्यामुळे आपली करंजी इथे अगदी खुसखुशीत आणि चविष्ट अशी बनून तयार होते. त्यामुळे अगदी तुम्ही आवर्जून खोबरं करंजीमध्ये घाला. त्याचबरोबर आपल्याला हे जे खोबरं आहे ना ते अगदी मंद आचेवर सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. कढई गरम असल्यामुळे किंवा तापल्यामुळे खोबरं भाजायला खूप जास्त वेळ लागत नाहीये, पण तुम्ही लक्षात ठेवायचे की खोबरं हे करपून द्यायचं नाहीये आणि एकसारखं हे खोबरं जे आहे ना ते असं हलवतच राहायचं आहे. आता हे खोबरं भाजून झाल्यानंतर ते आपण लगेचच एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. सर्व साहित्य इथे आपलं भाजून झालेलं आहे आणि ते एका मोठ्या ताटामध्ये आपण थंड होण्यासाठी असं काढून घेतलेलं आहे. शेंगदाण्याची सालं काढून घेण्याची इथे आवश्यकता नाही आहे, कारण सालींमध्ये सुद्धा पोषक असे घटक असतात. त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचे साल वगैरे काढलेले नाही आहेत. तुम्हाला जर का काढायला आवडत असेल तर तुम्ही काढले तरी देखील चालेल. आता हे जे तीळ आणि शेंगदाणे आहेत ना ते इथे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करण्यासाठी सर्वच काढून घेते. आता माझं इथे मोठं भांडं असल्यामुळे मी एकाच वेळेला हे शेंगदाणे आणि तीळ असे बारीक करून घेत आहे. तुमच्याकडे जर का असं मोठं मिक्सरचं भांडं नसेल तर तुम्ही लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये हे शेंगदाणे आणि तीळ असे बारीक करून घ्यायचे आहेत. खोबरं आपण लगेचच घालणार नाही आहोत, नंतर घालणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला फक्त शेंगदाणे आणि तीळ असे जाडसर असेच मिक्सरमध्ये बारीक फिरवायचे आहेत. खूप जास्त बारीक याची पेस्ट बनवायची नाही आहे, कारण आपण पुन्हा यामध्ये गूळ घालून हे मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. तर खूप जास्त बारीक न करता जाडसर असं फिरवून घ्यायचे. शेंगदाणे आणि तीळ इथे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये हे जे खोबरं आहे ना ते असं हातानेच कुस्करून घालायचं आहे सुरुवातीला. आता इथे ज्या वाटीने आपण तीळ मोजले ना तर त्याच वाटीने इथे एक वाटी गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धी वाटी गूळ घातला तरी देखील चालणार आहे, पण इथे एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. आता हे सर्वच गूळ आपण या ताटामध्ये असं काढून घ्यायचा आहे आणि शक्यतो गूळ घेताना साधाच गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ इथे वापरायचा नाही. शक्यतो गूळ असा बारीक फोडूनच घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. खूप जास्तही फिरवायचं नाहीये, फक्त आपल्याला प्लस मोडवरती हे जे भांडं आहे ना ते असं फिरवून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीचं मिश्रण इथे तयार होतं. सर्वच मिश्रण मी एकसारखं या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे फिरवूनच घेते. तुमच्याकडे जर का मिक्सरचा प्लस मोड नसेल तर मिक्सर एक दोन वेळा बंद चालू असा करून घ्यायचा आहे. आता या सर्वच मिश्रणामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. अशी वेलची पावडर घातल्यामुळे करंजीला मस्त आणि जबरदस्त अशी चव येऊन जाते. वेलची पावडर पूर्णपणे मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. असं मिक्स करून घेताना गुळाचे कुठेही खडे राहता कामा नये.
पूर्णपणे गूळ जो आहे ना तो असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून करंजी तळताना पिठामधून पीठ फुटून ते गूळ जो आहे ना तो तेलामध्ये बाहेर येणार नाहीये. तर इथे तुम्ही ही काळजी घ्यायची, म्हणूनच शक्यतो गूळ किसून घ्या किंवा बारीक फोडून घ्या. दहा मिनिटांनंतर करंजीचं सारण बनवेपर्यंत आपलं इथे पीठ देखील छान असं भिजून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर का हे पीठ सैलसर वाटलं तर पुन्हा हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये गव्हाचं पीठ घालून हाताला तेल लावायचं आहे आणि हे पीठ जे आहे ना ते पुन्हा असं मऊसूत करून घ्यायचंय, म्हणजे करंज्या अगदी आपल्या इथे परफेक्ट बनवून तयार होतील. आता एकाच आकाराचे इथे मी सुरुवातीला एकसारखे असे गोळे बनवून घेते. असे गोळे बनवून घेतले ना एकदाच की पुढचं काम देखील सोपं होऊन जातं. आता हे पुन्हा सर्वच गोळे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ते झाकून ठेवायचे आहेत आणि लागेल तसे इथे एक एक पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये गव्हाचे पीठ घालून ही जी पारी आहे ना ती लाटून घ्यायची आहे पुरीच्या आकारा एवढी. लाटून घेताना तुम्हाला जर का हे पीठ सैल वाटलं तर पुन्हा तुम्ही इथे गव्हाचे पीठ ॲड करून थोडंसं हे पीठ मळून घेऊ शकता. फक्त हे पीठ जे आहे ना ते खूप जास्त पातळ राहायला नको, कारण मग करंजी बनवताना साच्यालाही हे जे पीठ आहे ते चिटकून बसेल. दोन्ही बाजूंनी पिठाचा वापर करून एकसारखं हे जे पीठ आहे ना ते लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ न बनवता थोडीशी जाडसर ठेवली तरी देखील चालेल. पारी इथे लाटून झाल्यानंतर अशा पद्धतीचा इथे मी साच्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर का साचा असेल तर तुम्ही त्याचा वापर देखील करू शकता, पण नसेल तरी तुम्ही दिवाळीच्या आपण ज्या करंज्या बनवतो तशा इथे करंज्या बनवल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता हे जी आपण पारी बनवली आहे पिठाची तर ती या साच्यावरती मी अशा पद्धतीने ठेवून घेते आणि त्यावरती आपण जे सारण बनवलेलं तिळाचं तर ते चमच्याने असं घालून घ्यायचं आहे. करंजीमध्ये सारण भरताना भरपूर असं सारण भरायचं आहे, म्हणजे जी आपली करंजी आहे ती मस्त गुबगुबीत अशी तयार होईल. सारण भरून झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण हे जी करंजी बनवतो ना तर त्याच पद्धतीने तुम्ही देखील ही साच्यामध्ये अशी करंजी बनवून घ्यायची आहे. अगदीच पटकन आणि झटपट अशी ही करंजी बनवून तयार होते. यामध्ये पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाहीये. गव्हाचं पीठ असल्यामुळे लगेचच हे पीठ असं चिकटलं देखील जातं. मैद्याऐवजी आपण इथे करंजी बनवताना गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर गहू आणि रवा पौष्टिक असल्यामुळे आपली जी आजची करंजी आहे ती अतिशय पौष्टिक अशी करंजी बनवून तयार होणार आहे. शक्यतो मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला ना मुलांना सुद्धा हा जो खाऊ आहे ना तो हेल्दी असा होऊन जातो. एकदाच ह्या करंज्या बनवून ठेवल्या ना तर मस्त अगदी हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये आरामशीर महिनाभर ह्या करंज्या टिकतात. तर बघा मस्त अशी करंजी आपली साच्यामध्ये बनवून तयार झालेली आहे. व्यवस्थित इथे पीठ भिजवून घेतल्यामुळे साच्याला वगैरेही हे जे पीठ आहे ना ते अजिबात चिकटलं देखील नाहीये. आकार तर बघा काय परफेक्ट आलेला आहे, मस्तच. साच्यामध्ये अशा करंज्या बनवल्यामुळे एकसारखा असा या करंज्यांना आकार येऊन जातो. त्यामुळे तुमच्याकडे जर का अशा पद्धतीचा साचा असेल तर तुम्ही देखील करंज्या या साच्यामध्येच बनवा. आता इथे आपण एका ताटामध्ये असं गव्हाचं पीठ घालून घ्यायचे, जेणेकरून आपले ज्या करंज्या आहेत ना त्या खाली चिकटणार नाही ताटाला.
पुन्हा तुम्हाला इथे मी आणखीन एक करंजी बनवून दाखवते. तर या पिठाचा काही गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे म्हणजे हे जे पीठ आहे ना ते खाली पोळपाटाला चिटकणार नाहीये. एकसारखं असं हे जे पीठ आहे ना ते लाटून झाल्यानंतर साच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही लाटायचं नाहीये, मी पुन्हा पुन्हा तेच सांगत आहे इथे, कारण गव्हाचे पीठ असल्यामुळे ही जी करंजी आहे ना ती फाटण्याची शक्यता असते, म्हणून इथे थोडीशी जाडसर ही आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. सारण भरल्यानंतर भरपूर असं सारण भरायचं आहे म्हणजे करंजी इथे गुबगुबीत बनून तयार होईल. भरपूर असं सारण भरल्यानंतर दोन्ही बाजूनी याच्या ज्या कडा आहेत ना ते अशा बंद करून घ्यायच्या आहेत. थोडंसं हाताच्या मदतीने प्रेस करून घेतल्यानंतर अगदी आपल्याला अंदाज येतो आणि करंजी अगदी आपली सुबक आणि सुंदर इथे बनून तयार होते. करंजी बनवल्यानंतरचं हे जे उरलेले पीठ आहे ना ते पुन्हा लगेचच आपल्या आहे त्या पिठामध्ये लगेचच ॲड करून घ्यायचं आहे, नाहीतर मग हे पीठ असं बाजूलाच ठेवलं ना तर ते कडक होऊन जाईल. आणि शक्यतो पिठाचे जे आपण गोळे बनवून घेतलेले एकदम तर ते झाकून ठेवायचे आहेत नॅपकिनने. आणि करंज्या बनवल्यानंतरच्या ह्या ज्या करंज्या आहेत ना त्यासुद्धा ताटामध्ये ठेवल्यानंतर ते ताट आहे ना ते कॉटनच्या नॅपकिनने झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या सर्व ज्या करंज्या आहेत ना त्या हवेने सुकणार नाहीयेत. काय मस्तच आकार आलेला आहे, परफेक्ट. आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि तळणीसाठी शक्यतो तुमच्याकडे जर का अशी लोखंडी कढई असेल ना तर त्या कढईचा वापर करावा. लोखंडी कढई बराच वेळ गरम राहते आणि जे तळणीचे पदार्थ आहेत ना ते मस्त असे खमंग आणि खरपूस असे तळले जातात. तळणीसाठीच्या लक्षात घ्यायच्या दोनच गोष्टी म्हणजे सुरुवातीला आपल्याला तेल जे आहे ना ते खूप जास्त कडकडीत इथे गरम करायचं नाही आहे आणि सुरुवातीपासून तेल इथे आपल्याला अगदी स्लो गॅसवरच तापवायचं आहे. करंज्या हळूवार पद्धतीने कढईमध्ये सोडल्यानंतर लगेच उलटायची घाई नाही करायची. हलक्याशा ह्या ज्या करंज्या आहेत ना त्या तुम्हाला तेलावरती तरंगताना वाटल्या की मगच या दोन्ही बाजूनी अशा तांबूस रंगावरती खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि अगदी स्लो गॅसवरच आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. तळणीसाठी थोडासा वेळ लागला तरीही चालेल, पण ह्या करंज्या ज्या आहेत ना त्या अगदी महिनाभर टिकवण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. नाहीतर मग करंज्या अगदी मीडियम गॅसवर किंवा फास्ट गॅसवर जर का काढल्या ना तर त्या लगेचच नरम होऊन जातील. म्हणूनच सुरुवातीपासून अगदी पाच ते दहा मिनिटं ही बॅच तळण्यासाठी मला इथे लागलेली आहे. तर तेवढा वेळ तुम्ही देखील या करंज्या तळण्यासाठी द्यायचा आहे. खूप जास्त गडद रंगावरती न काढता हलक्या तांबूस रंगावरती ह्या करंज्या आल्यानंतर लगेचच कढईमधून बाहेर काढून घ्यायच्या आहेत, कारण याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि नंतर देखील याचा हलकासा जो रंग आहे ना तो गडद येतो. तर आता बाकीच्या सुद्धा ज्या करंज्या आहेत ना तर त्या या मी कढईमध्ये तळूनच घेत आहे. सर्वच करंज्या इथे माझ्या तळून झालेल्या आहेत. अगदी मस्त सुबक आणि सुंदर आकार देखील आलेला आहे आणि खमंग आणि खुसखुशीत अशी करंजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्ही देखील अशी खुसखुशीत अशी करंजी नक्कीच बनवा. घरातील मंडळी तर अतिशय खुशच होऊन जातील आणि लहान मुलं तर त्यापेक्षाही अधिक. एक करंजी तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत अशी ही करंजी बनवून तयार झालेली आहे. या मकर संक्रांतीला तुम्ही देखील या करंजीची रेसिपी नक्की बनवा. तुमच्या इथे करंज्या कशा बनवून तयार झाल्या तर ते मला कमेंट बॉक्समध्ये अजिबात कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.